नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपलं Blouse Finishing हे चॅनल यूट्यूब चॅनल आहे आणि वंदना गायकवाड हे आपलं फेसबुक चॅनल आहे. दोन्ही चॅनलला तुम्ही चांगल्या पद्धतीने सपोर्ट करताय म्हणून तुम्हाला सर्वांना thank you. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक सोबत दोन ब्लाऊजची कटिंग. तर कटोरीमध्ये आपण त्याची कटिंग करणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि एक सोबत जर जास्त ब्लाऊज जर कटिंग करायचे असेल तर कोणती काळजी घेतली पाहिजे, तर काळजीपूर्वक बघा आणि काळजीपूर्वक कटिंग करा. कारण एक सोबत जर सारे ब्लाऊज कटिंग केले, एक जर चुकला तर बाकीचे पण चुकू शकतील. तर ज्यांना अनुभव आहे जास्त कटिंगचा अशांनीच कटिंग करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. फेसबुकवर खूप सुंदर कमेंट येतात आणि मग त्यांनी थोडंसं बरं वाटतं. तर यूट्यूबला पण कमेंट करत चला, म्हणजे आपण अजून वेगवेगळे कटिंग व्हिडिओ असू द्या किंवा स्टिचिंग व्हिडिओ असू द्या दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत बेचाळीसमध्ये दोन ब्लाउज कटिंग. तर बेचाळीस चेस्ट आहे आणि कटोरीमध्ये आपण याची कटिंग करणार. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर आपलं यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing या नावाने आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड या नावाने. दोन्ही चॅनलला सपोर्ट करा आणि फॉलो करा. तर हा कटिंग व्हिडिओ खास तुमच्यासाठी, तर व्हिडिओ पूर्ण पहा. सगळ्यात अगोदर आपल्याला उंची टाकायची. उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. पंधरा इंचाची उंची घेतली मी, एक सोबत दोन ब्लाऊज कटिंग करते हे बघू शकतात. तर आपण हा ब्लाऊज चौदा इंचावर शिवून होतोय. घडी घेतली आपण साडे दहा इंचाची आणि त्याच्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन ठेवले. सगळ्यात अगोदर उंची घेतल्याच्या नंतर उंचीला आपण एक मार्किंग करून घेऊ. सहा इंचाचा आपण शोल्डर घेतले बेचाळीसला, पावणे सहा घेतले तरी पण चालते. आणि सहा इंचासाठी मोंडा पण घ्या. खूप सुंदर पद्धतीने हा ब्लाऊज बसतोय. साडे दहा इंचाची आपल्याला घडी घ्यायची बेचाळीसला, त्याच्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन ठेवा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शिलाई मार्जिन ठेवू शकता. हा कपडा जवळजवळ एक मीटर आहे ब्लाऊज पीस. अर्धा इंच मी पाठीमागं आले, त्याच्यामध्ये मी दीड दीड इंच पाठीमागं मोंडासाठी घेतले आणि एक इंच मी फ्रंट मोंडा घेतलाय. आपल्याला कमरेचा भाग चौथा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये चौथा भाग आला साडेनऊ इंच, एक इंच आपण टक्ससाठी ठेवले आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जिन ठेवले. अशा पद्धतीने आपण हे जोडून घेऊ.
आणि एक इंचावर पण आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता तुम्ही गळा अडीचचा घेतला तरी पण चालते. गळा आपण अडीचचा घेतलाय. पाठीमागचा गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा कस्टमरच्या. हा गळा होता कस्टमरचा दहा इंचाचा, वरती अडीच घेतले तर मी खाली तीन किंवा सव्वा तीन इंच जरी घेतला तरी चालते, कारण गळा थोडासा छान येऊन जातो गोल. आणि नंतर याला आपण आकार देऊन घेऊ. अशा पद्धतीने कमी वेळात पाहू शकतात आपण पाठीचा भाग हा कट केलाय. आता आपण कटिंग केली. हा पाठीचा भाग आपण हाय तसा बाजूला करू. नंतर आपल्याला हाच कपडा पलटी करायचा आहे. आता मी थोडंसं रेडवरच दाखवते, तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता मी इथपासूनच धरते का आपल्याला जे काळ्या लाईनमध्ये पट्टी दाखवली ती आपण घ्यायची नाही. आता जसं आहे तसं आपण पूर्ण याला आखून घेऊ. आता गळा नाही कट केला तरी पण चालते, पण माझ्याकडून तो कटिंगमध्ये निघून गेला. परत एकदा आपल्याला सगळं माप चेक करायचं आहे आणि नंतर मग आपण याला पूर्ण आखून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर मी ह्या पॉईंटपासून सहा इंच आहे का नाही ते धरते. जिथं सहा इंच तिथंच आपल्याला मार्किंग करून घ्यायची सहा इंचावर. जसं आहे तसं आपल्याला पूर्ण आखून घेणार आपण. त्याच्यामध्ये कोणते बदल केले पाहिजे त्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजे. आता मी हे बाजूला करते आणि इथून जेवढं दीड इंचाचं शिलाई मार्जिन आहे त्यानुसार आपल्याला एक लाईन आखून घ्यायची. आता इथून मी अर्धा इंचाचं तरी अंतर ठेवून याला आकार देऊन घेणार अशा पद्धतीने. आता आपण ही लाईन धरली तर मग आपल्याला काय करायचं आहे, अडीच इंचावर आपल्याला गळा टाकायचा आहे. सगळ्यात अगोदर आपण उंची एकदा चेक करून घेऊ, मार्किंग करून घेऊ उंचीला. नंतर आपण अडीच इंचावर गळा टाकायचा आहे आणि फ्रंट गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हा मी साडेसहाचा गळा घेतलाय.
तुम्ही गळ्यामध्ये बदल करू शकतात, तुम्हाला सात इंचापर्यंत गळा घेऊ शकतात तुम्ही. कंपल्सरी आपल्याला कटोरी ब्लाऊज असल्याच्या नंतर आपल्याला अर्धा इंच खाली वाढवावं लागतं, कमी पडायला नको. आणि नंतर आता आपण वरच्या लाईनपासून धरले, अडीच इंच मी ह्या बाजूने धरले आणि दोन इंच मी इकडच्या बाजूने. आणि नंतर मी एक सरळ लाईन आखून घेणार आणि नंतर मग मी याला आकार देऊन घेते. आपला क्रॉस पट्टीला जसा नॉर्मल आकार येतो त्यानुसार आपल्याला आकार द्यायचा आहे. आता आपल्याला कटोरी घ्यायची, बेचाळीसला सव्वा सहा सहा इंच घेऊ शकतात तुम्ही, परफेक्ट अशी बसून जाते. पाठीमागच्या पॉईंटपासून आपल्याला अडीच इंचावर एक मार्किंग करायची आणि नंतर आपल्याला याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता आकार हा थोडासा वरतीच घ्या, कारण कस्टमरला हेवी चेस्ट असल्याच्या नंतर गळा उतरण्याचा प्रॉब्लेम येऊन जातो, तर उतरू नये म्हणून मग आपण कटोरी थोडीशी वरती घेतली म्हणजे ब्लाऊज हा फिटिंगला व्यवस्थित बसतो. सिंपल पद्धतीने आणि कमी वेळात झालेला हा ब्लाऊज आहे. दोन्ही ब्लाऊज आपण एक सोबत कटिंग करायचे आहेत, दोन असू द्या चार असू द्या, फक्त ब्लाऊज कटिंग करताना फिनिशिंग व्यवस्थित द्या म्हणजे काही अडचण येणार नाही. आणि कधी पण चेक करा का खालची लेअर पण त्याच्यामध्ये आहे का नाही, कारण बऱ्याचदा होतं मागं पुढं जर पीस असेल तर हा प्रॉब्लेम येऊन जातो. अशा पद्धतीने हा बेचाळीसमध्ये हा ब्लाऊज आपला तयार झाला आहे. आता कटोरी वाढवायची कशी मी तुम्हाला दाखवते. मी याच्यामधून कटोरीचा पूर्ण भाग बाजूला घेते आणि नंतर आपण फक्त आता रेड कपडा हा जास्त आला आहे ब्लाऊज पीस हा आणि ब्लॅक कलरचा थोडासा कमी आला आहे, तर मग मी याच्यावरच तुम्हाला दाखवते सिंगल पीसमध्ये. आपल्याला कधी पण बिना अस्तरचा जर ब्लाऊज असेल तर चार क्रॉस पट्टी काढावी लागते, ही गोष्ट लक्षात घ्या. थोडंसं मी असं ठेवून घेतले, जसं आहे तसंच आपल्याला मग याला आखून घेणार आपण. आणि जसं मी कमी साईजमध्ये पण ब्लाऊजची कटिंग दाखवली त्यानुसारच आपल्याला कटोरी वाढवायची, काही याच्यामध्ये अवघड नसतं, फक्त कोणत्या साईजला कटोरी कोणती घ्यावी हा प्रश्न असतो. तर मग मी आता याचा मधला पॉईंट काढून घेते. जो मधला पॉईंट आलाय अशा पद्धतीने. नंतर याला पण खाली आपण एक इंच द्यायचं आहे. साऱ्या बाजूने आपल्याला एक एक इंच जरी दिला तरी चालते. इकडचा बाजू पण आपल्याला एक इंचावर घ्यायचा आहे आणि हे फ्रंट बाजू पण आपल्याला जवळजवळ एक इंचावर. तर पाहू शकतात कमी वेळामध्ये आपण हा नॉर्मल घ्यायचा आहे, जेवढा आपण शिवण्यासाठी गुंतवतो, आणि इकडची बाजू पण. आकार देताना फक्त व्यवस्थित द्या कटोरीला, कारण सगळं त्याच्यावरच असतं. फ्रंट जर व्यवस्थित आला तर कटोरी ही खूप सुंदर येऊन जाते आणि कुठेही काही प्रॉब्लेम येत नाही, कारण कटोरीचे बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येऊन जाते, चपटी येते किंवा व्यवस्थित येत नाही. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर नक्कीच तुमची कटोरी पण व्यवस्थित येणार. तर पाहू शकतात आपण कमी वेळामध्ये कटिंग केली. तर आता फक्त याच्यामध्ये बदल काय करायचा आहे आपल्याला, क्रॉस पट्टी अजून एक काढून घ्यायची. याच्यामध्ये चार क्रॉस पट्टी लागते आपल्याला. आता याला खडून आकार व्यवस्थित नाही आला तर मग मी याला अशा पद्धतीने आकार व्यवस्थित देऊन घेते, म्हणजे ते छानच दिसून येईल. पाहू शकतात. आता आपल्याला टक्स घेताना काय करायचं आहे, तीन इंचाचा हा टक्स घ्यायचा आहे. आपण खालच्या सेंटरपासून धरले आणि दीड दीड ह्या बाजूने मी दीड घेतले, इकडं दीड घेतले, म्हणजे हा तीन इंचाचा एक पॉईंट झाला. तर पाहू शकतात किती सुंदर पद्धतीने ही कटोरी आली. तर याच्यामध्ये आता काय करायचं आहे, बाही कटिंग जर पाहिजे असेल तर जुने व्हिडिओ जाऊन बघा आणि आपण कशी घडी घेतो काय घेतो एकदम सविस्तर आपण त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्यानुसार जर तुम्ही कटिंग केली तर ह्या ब्लाऊजला पण एकदम व्यवस्थित बाही घडी तुमच्या लक्षात येऊन जाईल आणि तुम्ही कटिंग करू शकता. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आता आपण चार क्रॉस पट्टे झाले, म्हणजे हा ब्लाऊज आपला जवळजवळ पूर्ण झाल्यासारखा झाला आहे. व्हिडिओ जास्त मोठा होतो म्हणून मग मी आता बाही कटिंग दाखवत नाही. तर व्हिडिओ कंटिन्यू केल्याबद्दल thank you आणि व्हिडिओ पाहत राहा, कमेंट करत राहा. कमेंटनुसार तुमचे उत्तर नक्कीच मी देत चालेल. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.